कारगिल युद्धाला पंचवीस वर्ष उलटून गेली तरी या युद्धाची वीरगाथा आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात जिवंत आहे.
सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव संपूर्ण देशात आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण होतं. प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानानं भरून आला होता. कारणही तसंच होतं. भारतीय जवानांनी अतुलनीय शौर्य गाजवत प्रतिकूल परिस्थितीत पाकिस्तान विरुद्धचं युद्ध जिंकलं होतं. आजचा दिवस देशासाठी लढणाऱ्या आणि जनतेचं संरक्षण करणाऱ्या शूरवीर जवानांची आठवण करून देतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कडक हिवाळ्यात पाकिस्तानी लष्करातून अनेक तुकड्यांना मुजाहिदींच्या वेशात भारतात नियंत्रण रेषेपलीकडे पाठवण्यात आलं आणि कुणाच्याही लक्षात न येता त्यांनी कारगिल आणि आसपासच्या परिसरात असलेल्या रिकाम्या भारतीय चौक्यांचा ताबा घेतला. हे लक्षात आल्यानंतर भारत सरकारनं ऑपरेशन विजयची घोषणा केली आणि सुरू झाला युद्धाचा थरार. बर्फाळ टेकड्यांवर घुसखोरी केलेल्या टायगर हिल, तोलोलिंग शिखर, बटालिक आणि तुर्तुक या टेकड्यांवर भारतीय सैनिकांनी चढाई करून पाकिस्तानला दिलेलं चोख प्रत्युत्तर याची इतिहासात कायम नोंद राहील. प्रतिकूल परिस्थितीत लढवलेलं युद्ध हे या युद्धाला यासाठी म्हणावं लागेल, कारण पाकिस्तानी उंच टेकड्यांवरून भारताच्या दिशेनं हल्ला करत होते. त्यांनी भारतीय जवानांना लक्ष्य करणं सहज शक्य होत होतं. मात्र भारतीय जवानांनी या टेकड्यांवर चढाई करत मुजाहिदींच्या वेशातल्या पाकिस्तानी सैनिकांचा खात्मा करत या चौक्या भारताला पुन्हा मिळवून दिल्या. आठ मे एकोणीसशे नव्याण्णवला युद्धाला सुरुवात झाली आणि सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला हे युद्ध भारतानं जिंकलं आणि ऑपरेशन विजय यशस्वी झालं. जवळपास दोन महिन्यांहून अधिक काळ हे युद्ध चाललं. अखेरच्या श्वासापर्यंत धैर्यानं लढा देत भारतीय सैन्यानं कारगिल युद्ध जिंकलं. या युद्धात भारतीय सैन्याच्या पाचशेहून अधिक जवानांना वीरमरण आलं. कॅप्टन विक्रम बत्रा, विजयंत थापर, मनोज कुमार पांडे यांच्यासारख्या जवानांनी छातीवर गोळ्या झेलून देशासाठी वीरमरण पत्करलं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आणि सर्वात जास्त उंचीवर लढलेलं युद्ध म्हणून याची नोंद झाली. आठ मे रोजी युद्ध सुरू झाल्यानंतर अकरा मे पासून भारतीय वायुदलानं सैन्याची मदत करायला सुरुवात केली. लढाऊ विमानं युद्धभूमीवर उतरवण्यात आली होती. या युद्धात भारतीय वायुदलानं मिग ट्वेंटी सेवन आणि मिग ट्वेंटी नाईन या दोन लढाऊ विमानांचा वापर केला. या युद्धात बोफोर्स तोफांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. जगभरातल्या प्रसारमाध्यमांनी या युद्धाची योग्य अशी दखल घेतली. कारगिलचं हे युद्ध भारतीय माध्यमांसाठीही मैलाचा दगड ठरलं.
या युद्धानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशात राजकीय आणि सामाजिक बदल पाहायला मिळाले. भारतानं अत्यंत संयमीपणे या युद्धाची परिस्थिती हाताळली आणि शत्रूला चोख प्रत्युत्तर दिलं. या युद्धात वीरमरण आलेल्या जवानांना शतशः नमन.